नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
बुधवारी 15 जानेवारी रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास आसमंत उजळवून टाकत श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्तच्या शोभेच्या दारुकामाचा सोहळा संपन्न झाला आणि 4 दिवस चाललेल्या या यात्रेची जणू सांगता करण्यात आली. या शोभेच्या दारुकामाचा आनंद लुटण्यासाठी होम मैदानावर हजारोच्या संख्येमध्ये सोलापूरकर हजर होते. तत्पूर्वी देवस्थान पंचकमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी तसंच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये 8:30 वाजता 2D laser शोचं आयोजन करण्यात आलं. या शोच्या माध्यमातून गुरु शिष्य भेटीचा देखावा साकारण्यात आला होता. याप्रसंगी 22 फूट उंच मल्लय्या आणि सिद्धरामेश्वरांची मूर्ती लक्ष वेधून घेत होती. यानंतर आतिषबाजीला सुरुवात करण्यात आली. यामध्ये अशोक चक्र, तारामंडळ, तारका, भारताचा नकाशा असे अनेक आविष्कार साकारण्यात आले. पटेल पितापुत्रांच्या या अनोख्या कलाकारीनं सोलापूरकर भारावले. यामध्ये यंदाचा विजेत्याचा मान एम. के. पटेल यांनाच मिळाला. या संपूर्ण सोहळ्याचं निवेदन बसवराज शास्त्री हिरेमठ यांनी आपल्या लयबद्ध आणि वेगळ्या धाटणीत केलं. यावेळी the news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे तसंच त्यांच्यासोबत गिरीश मंगरुळे यांनी भाविकांच्या भावना जाणून घेत संवाद साधला. याप्रसंगी स्टुडिओमधून सुवर्णा कटारे यांनी निवेदन करत वेळोवेळी सोहळ्याची माहिती दर्शकांना दिली. मेट्रोकास्ट केबल नेटवर्कच्या माध्यमातून या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. केवळ सोलापूर शहरातच नव्हे तर जिल्ह्यासह कोल्हापूर, बेळगाव, विजापूर, दावणगिरी, बिदर येथील अनेक भाविकांना, वयोवृद्धांना आणि बालकांना हा सोहळा आपल्या घरातून अनुभवता यावा यासाठी मेट्रोकास्ट केबल नेटवर्कमार्फत या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण मेट्रोकास्ट केबल नेटवर्कच्या The News Plus in Solapur News, Jankranti News, BR News, Metro Bhakti, Metro Darshan Live आदी चॅनलवरून प्रक्षेपित करण्यात आलं. मेट्रोकास्ट केबल नेटवर्कनं चॅनल्सच्या माध्यमातून तसंच यूट्यूबवर देखील थेट प्रक्षेपण करत या सोहळ्याची अनुभूती घर बसल्या दिल्याबद्दल अनेक भाविकांनी मेट्रोकास्ट केबल नेटवर्कचे सर्वेसर्वा नागेशजी छाबरिया, सुमुख छाबरिया तसंच मेट्रोकास्ट नेटवर्कचे संचालक रवींद्रजी पाटील, व्हाईस प्रेसिडेंट संतोष परबतराव यांना मनापासून धन्यवाद दिले.
या थेट प्रक्षेपणासाठी the news प्लसचे संचालक तात्यासाहेब पवार, संचालक उमाकांत चौंडे, BR न्यूजचे संचालक मनीष केत, इन सोलापूर न्यूजचे संचालक राजेश पाटील, जनक्रांती न्यूजचे संचालक विनोद गायकवाड, मेट्रो दर्शन लाईव्ह कोल्हापूरचे सूरज निकम तसंच श्रीधर घाडगे आदींचं मार्गदर्शन लाभलं. या सोहळ्यावेळी अनेकांच्या भावना आणि मनोगत जाणून घेण्याकरिता the news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे हे स्वतः आणि त्यांच्यासोबत गिरीश मंगरुळे होम मैदानावर उपस्थित होते. यावेळी कॅमेरामन विजय कालेकर, रवींद्र वनमोरे, राजू गायकवाड, अमोल नळे, विनोद फडतरे तसंच एडिटर वसीम शेख, श्याम परदेशी, तुकाराम भडकुंबे, राजू खोमणे, RR multimedia services technician team प्रमुख संतोष चोरमुले, नबी पाटील, इम्रान सातखेड, अमीर दर्जी, गुलाब शेख, महेश हिरेमठ, विनोदजी, रोहन नामकर, अदनान शेख, कंट्रोल रूममधून तबरेज शेख, नागशेट्टी आदींनी परिश्रम घेतले. या थेट प्रक्षेपणाप्रसंगी the news प्लसचे मुख्य वृत्तसंपादक जयपाल खेडकर, उपसंपादक बालाजी चिटमिल, चॅनलचे जाहिरात विभाग प्रमुख सलीम पटेल, संजय कुलकर्णी, रवी पवार, रवी काकडे आदींची उपस्थिती होती. या थेट प्रक्षेपणाच्या यशस्वीतेसाठी मेट्रोकास्ट केबल नेटवर्कचे थेट प्रक्षेपणाचे इन्चार्ज, मेट्रोकास्ट केबल नेटवर्कची technical team, control team, fibre team यांनी विशेष परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.